amravati Lok Sabha मतदारसंघाचे उमेदवार प्रहार जनशक्ती पार्टीचे दिनेश बुब यांना केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने समर्थन जाहीर केलं आहे. नुकतीच amravati येथील दवा बाजारमध्ये झालेल्या बैठकीमध्ये एकमतांनी केमिस्ट व्यापारी यांनी आमदार बच्चू कडू यांना जाहीर समर्थन दिलंय. या संदर्भात असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी व नागरिकांनीही प्रतिक्रिया दिल्यात.
सर्वप्रथम आपण उत्स्फूर्त प्रतिसाद इथं दिला, खूप चांगली गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एकनाथ पवार, वैदर्भीय नाथ समाज संघ maharashtra अध्यक्ष. एक नाथ समाजासाठी कार्य करणारी, समाजाचा भलं कुठं होईल यासाठी कार्य करणारी आमची एक संस्थावादा संघटना आहे, त्या संघटनेचा मी अध्यक्ष. ज्यावेळेस बच्चूभाऊ मंत्री होते, राज्यमंत्री होते, इतर मागास बहुजन कल्याण विभाग त्यांच्याकडे होता, त्या विभागाचे ते राज्यमंत्री होते. तुम्हा सर्वांना सांगण्यास मला अतिशय अभिमान वाटतो की ज्या वेळेस आज असं समजा की स्वतंत्र देश स्वतंत्र झाल्यापासून जेवढ्या निवडणुका झाल्या, राज्य सरकारे आली गेली, सगळं झालं, पण महाराष्ट्रातल्या नाथ समाजाला, आम्हाला शेवटी नाथ संप्रदाय कुठला, नाथ समाज कुठला, तर शेवटी आम्हाला आमचे योगी आदित्यनाथजी यांचा रेफरन्स द्यावा लागेल की आम्ही योगी आदित्यनाथजी आहेत ना, ते आम्ही नाथ. परंतु बच्चूभाऊंनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात नाथ समाजासाठी खूप भरीव कार्य केलं. आणि भरीव कार्य केलं एवढंच नाही तर मंत्रालयात नाथ समाज आपल्या महाराष्ट्रात अस्तित्वात आहे ही मंत्रालय स्तरावर नाथ समाजाच्या समस्यावर बैठक लावून त्यांनी अतिशय प्रभावीपणे त्यावर काम करून प्रशासनाला हाताशी धरून प्रसंगी प्रशासनावर रागावून आमची बरीचशी कामं केली. आणि एक नाथ समाजाचा वाली ज्याला म्हणतो आपण, जो आतापर्यंत नव्हता, एक वाली बच्चूभाऊंच्या रूपाने आम्हाला मिळालेला आहे. आणि त्या हिशोबाने एक नाथ समाजाचा सपोर्ट हा प्रहारच्या उमेदवाराला म्हणजेच आदरणीय दिनेशभाऊ बुब यांना आम्ही आज रोजी इथे amravati मतदार लोकसभा मतदारसंघाच्या संपूर्ण नाथ समाजाच्या वतीने जाहीर करतोय. सर्वप्रथम आपण उत्स्फूर्त प्रतिसाद इथं दिला, खूप चांगली गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एकनाथ पवार, वैदर्भीय नाथ समाज संघ maharashtra अध्यक्ष. एक नाथ समाजासाठी कार्य करणारी, समाजाचा भलं कुठं होईल यासाठी कार्य करणारी आमची एक संस्थावादा संघटना आहे, त्या संघटनेचा मी अध्यक्ष. ज्यावेळेस बच्चूभाऊ मंत्री होते, राज्यमंत्री होते, इतर मागास बहुजन कल्याण विभाग त्यांच्याकडे होता, त्या विभागाचे ते राज्यमंत्री होते. तुम्हा सर्वांना सांगण्यास मला अतिशय अभिमान वाटतो की ज्या वेळेस आज असं समजा की देश स्वतंत्र झाल्यापासून जेवढ्या निवडणुका झाल्या, राज्य सरकारे आली गेली, सगळं झालं, पण महाराष्ट्रातल्या नाथ समाजाला आम्हाला शेवटी नाथ संप्रदाय कुठला, नाथ समाज कुठला, तर शेवटी आम्हाला आमचे योगी आदित्यनाथजी यांचा रेफरन्स द्यावा लागेल की आम्ही योगी आदित्यनाथ जे आहेत ना ते आम्ही नाथ. परंतु बच्चूभाऊंनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात नाथ समाजासाठी खूप भरीव कार्य केलं आणि भरीव कार्य केलं एवढंच नाही तर मंत्रालयात नाथ समाज आपल्या महाराष्ट्रात अस्तित्वात आहे ही मंत्रालय स्तरावर नाथ समाजाच्या समस्यावर बैठक लावून त्यांनी अतिशय प्रभावीपणे त्यावर काम करून प्रशासनाला हाताशी धरून प्रसंगी प्रशासनावर रागावून आमची बरीचशी कामं केली. आणि एक नाथ समाजाचा वाली ज्याला म्हणतो आपण, जो आतापर्यंत नव्हता, एक वाली बच्चूभाऊंच्या रूपाने आम्हाला मिळालेला आहे. आणि त्या हिशोबाने एक नाथ समाजाचा सपोर्ट हा प्रहारच्या उमेदवाराला म्हणजेच आदरणीय दिनेशभाऊ बुब यांना आम्ही आज रोजी इथे amravati मतदार लोकसभा मतदारसंघाच्या संपूर्ण नाथ समाजाच्या वतीने जाहीर करतोय.
अपने लिए गर्व की बात है कि अपना कोई केमिस्ट खासदार पद के लिए खड़ा है, तो अपनी नैतिक जिम्मेदारी है कि उनको बहुत ज़्यादा वोटों से चुन के लाना है. मैं प्रास्ताविक के लिए श्री सौरभ जी मालानी को देता हूँ.
आदरणीय बच्चू भाऊ, आदरणीय दिनेश भाऊ, उपस्थित सर्व केमिस्ट बंधू, माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या परिवारातला एक सदस्य एवढ्या मोठ्या इलेक्शनमध्ये उभा आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. कारण दिनेश भाऊला आपण आजपासून नाही, मागील 30 ते 40 वर्षापासून ओळखत आहोत. आपल्यालाही जेव्हा कधी काही मदतची आवश्यकता पडली, आपण हक्काने दिनेश भाऊकडे जातो. त्यांची अविरत रुग्णसेवा, अन्नदान सेवा किंवा कोणत्याही प्रकारची माणुसकीची सेवा म्हणून आज दिनेश भाऊला पूर्ण amravati ओळखते. इलेक्शन मोठं आहे हे नक्कीच, पण आपल्या परिवारातला एक सदस्य उभा आहे तरी मी आवर्जून सर्वांना विनंती करतो की आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं मॅक्सिमम सपोर्ट आपण दिनेश भाऊला करावा. आपल्या मित्रांना, परिवारातल्या लोकांना दिनेश भाऊ कोण आहेत, काय आहेत हे पटवून द्यावं आणि भरघोस मतांनी आपल्या परिवारातला सदस्य कसं दिल्लीच्या दरबारी जाईल याची दक्षता घेऊन पर्सनली काम करून आपणा सर्वांना विनंती आहे की दिनेश भाऊसाठी आपण पुरेपूर प्रयत्न करा. धन्यवाद.
amravati महानगर चेंबर के अध्यक्ष सुरेश भाऊ हमारे साथ में, उनकी प्रतिक्रिया जानेंगे, जिन्होंने अभी हाल ही में विधायक बच्चू कडू और दिनेश बुब यहाँ पर जन समर्थन में बात कही है, क्या कहेंगे?
दिनेश भाऊ ऐसे तो अभी जो भाषण में बताया कि एक सामान्य कार्यकर्ता है, उसके साथ में हमारे केमिस्ट एंड ड्रगिस्ट एसोसिएशन के वो सदस्य भी है और नगर सेवक करके उन्होंने 4 से 5 बार काम किया है। amravati शहर के अंदर सामाजिक कार्य, पॉलिटिकल तो उनका है ही, लेकिन सामाजिक कार्य में उनकी ज़्यादातर रुचि रहती है। उसके कारण गरीब तबके के मीडियम क्लास के जो लोग हैं उनके साथ में उनके काम के प्रभाव के कारण बहुत से लोग उनके साथ में जुड़े हुए हैं। और हमारी केमिस्ट एंड ड्रगिस्ट एसोसिएशन के सदस्य होने के नाते हमारी यही सोच है कि हमारा सदस्य आगे बढ़े और आने वाले चुनाव में उनको विजय प्राप्त हो, ऐसी हमारी इच्छा है।
कहीं ना कहीं ऐसा लग रहा है कि पूरे maharashtra के अंदर अगर दिनेश बुब चुन कर आते हैं तो केमिस्ट एंड ड्रगिस्ट का सदस्य लोकसभा में पहुंचता है, यानी आपकी समस्या है के लिए कहीं ना कहीं सभागृह में जनप्रतिनिधि।
निश्चित रूप से अभी जैसा बताया कि यवतमाल के जो पालक मंत्री थे मदन जी येरावार, वो भी हमारे केमिस्ट ड्रगिस्ट के सदस्य थे, जो आमदार बने, बाद में पालक मंत्री बने। और निश्चित रूप से अभी खासदार के लिए दिनेश भाऊ खड़े हैं, तो अगर इनका विजय होता है, विजय की संभावना भी है, तो निश्चित रूप से हमारे पूरे maharashtra के अंदर हमारा दवा एसोसिएशन का एक सदस्य लोकसभा के अंदर पहुंचेगा। इससे बड़ी खुशी की बात हमारे लिए नहीं
आपको लगता है दिनेश बुब कितने लीड से चुन के आएंगे जिले में दिख रहा है चित्र?
है। वो उसका देखो, जिले का अपने को पूरा स्टडी नहीं रहता, अपन लोकल पुरते मर्यादित और व्यापारी है, तो अपने को कैसा है कि ज्यादा पॉलिटिकल जो रहता है, लोगों का क्या मन में क्या है, इसकी पूरी जानकारी अपने को नहीं रहती, इसलिए इस बारे में अपन मत व्यक्त नहीं कर सकेंगे।
रुग्ण सेवक को मौका दिया जाए, रुग्ण सेवक को मौका देंगे।
हाँ, बस रुग्ण सेवक को मौका मिलना चाहिए।
जहां पर आज केमिस्ट एंड ड्रगिस्ट एसोसिएशन द्वारा प्रहार जनशक्ति पार्टी के उम्मीदवार दिनेश बुब को जाहिर समर्थन दिया गया है। जानेंगे हम किस प्रकार से amravati शहर दिनेश बुब इनको प्रतिसाद मिल रहा है।
amravati तो मेरी जन्मभूमि है, कर्मभूमि है। यहाँ से 4 बार मैं कारपोरेटर रहा हूँ और समाज का कोई भी ऐसा घटक नहीं है जहाँ मेरे संबंध नहीं है या कि इनके कार्यों के आदान प्रदान द्वारा सबसे रिलेशन बने हुए हैं। amravati में जो जन आंदोलन की जो ये है, अब इलेक्शन बीच के पड़ाव पे है, तो निश्चित रूप से जन समर्थन के भरोसे भी हम खड़े रहे हैं और उसका प्रदर्शन अभी होने जा रहा है।
अभी आपको मानकर समाज का समर्थन मिल चुका है, पूरे जिले के नाथ समाज का भी, कल समाज का भी हुआ है। क्या कहेंगे और कौन कौन समाज आपको?
नहीं, सामाजिक एंगल से कभी हमने काम किया नहीं है। हमने बच्चों ने जो आज तक काम किया है उसके अभी धीरे धीरे रिजल्ट आना शुरू हो गया है और धीरे धीरे जन आंदोलन और उग्र रूप लेता जाएंगे।
जिस प्रकार से आपकी जनसभाएं हो रही है, कहीं ना कहीं ये भी देखा जा रहा है कि शिवसेना के जो कार्यकर्ता है वो भी आपके साथ जुड़कर काम करते हैं और बीजेपी के कार्यकर्ता जुड़कर काम कर रहे हैं कहा जा रहा है। क्या कहेंगे?
amravati पक्ष अस्तित्व में है, कम ज्यादा प्रमाण में न हो, लेकिन पार्टी का कार्यकर्ता हमारे साथ में आ रहा है, भले इधर उधर करता है, कांग्रेस से लेके युवा हमारे साथ में आ रहे हैं।
कहा जाता है सामान्य जनता का असामान्य नेता के रूप में आपकी उपाधि यहाँ शहर में, और एक तरफ योगी जी आने वाले हैं, बोलते अमित शाह जी आने वाले हैं, कांग्रेस के बड़े बड़े लीडर यहाँ आने वाले हैं और आपके पास बच्चू कडू है, क्या कहेंगे?
हमारे पास में ऊपर से लेके नीचे तक नेता है ही नहीं, हम कार्यकर्ता ही लोग हैं। हम भी खुद को नेता मानते नहीं, हम कार्यकर्ता ही मानते हैं। बच्चों को भी खुद को नेता मानते नहीं मानते। हमारे को प्रॉब्लम यह है कि स्टेज पे बैठने को नेता नहीं है, हम कार्यकर्ता लोग ही बैठते हैं। और दूसरे पार्टियों में दूसरे उम्मीदवारों के पास में स्टेज पर बैठने के लिए श्रेयवाद की लड़ाई है और उसके लिए झगड़े हो रहे हैं। ये बेसिक फर्क है हमारे में लोगों में।
की फौज प्रहार जनशक्ति पार्टी के रूप में उभरी है और प्रहार के पास में कार्यकर्ताओं की फौज है और कार्यकर्ता के रूप में चुनाव हम लड़ रहे हैं। हमारा मतदाता, हमारा कार्यकर्ता, ये हमारी ताकत है, ऐसा बोलते हुए दिनेश बुब ने अपना प्रचार दौरा आगे शुरू किया है।
विरोधकांनी आपलं डिपॉझिट बचावण्यासाठी आता कामाला लागावं असं आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय.
सभेचं जे आयोजन केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभारही मानतो आणि आयुष्यभर आपल्या ऋणात राहू इच्छितो. म्हणून आपल्या सर्वांना धन्यवाद. आमचे एकनाथजी पवार त्यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये मला वाटते 100-200च्या वरती गाव अशी आहे की ते त्यांच्या समाज बांधव आहे आणि अतिशय अशा वाईट अवस्थेत त्यांचा एकंदरीत आयुष्याचा प्रवास आहे. त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला म्हणून त्यांचे आभार मानतो. खरं तर दिनेश भाऊची निवडणूक ही एका कार्यकर्त्याची निवडणूक आहे, नेत्याची बिलकुलच नाही. आणि त्याच्यामुळं तुमच्यावर प्रभाव टाकण्यासाठी आमच्याजवळ नेते पण नाही आहे. तुमचाच प्रभाव आमच्यावर असू द्या, म्हणजे आमचा प्रभाव जनतेवर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांकडून फार मोठ्या अपेक्षा आहे. एक उमेदवार ताणून बाणून जो उभा आहे तो डिपॉझिट वाचवासाठी फिरत आहे, लक्षात घ्या, निवडून यासाठी नाही फिरत. तुम्ही थोडेसे गणित जर मांडून पाहिले तर मी सांगतो ती गोष्ट 101% सत्य आहे, कारण ते एकाच गोलमध्ये फिरत आहेत, ते राहिलेल्या दोन गोलमध्ये ते जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं तुमच्या लक्षात आलं असेल, मी मुद्दाम नाव नाही घेणार, पण आखरी आपण हे समजून घेतलं पाहिजे का तुम्ही आम्ही सगळेजण मुद्दा विचार हे ते घेऊन तर चालणारच आहोत, पण निवडणुकीचे गणित काय ते 2 + 2 4 होते का 0 होते हे पण तपासणं फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही जर ते 2 + 2 करून 0 होत असाल तर मग तुमच्या मनातलं काहीच होणार नाही, तुमच्या मनाच्या विरोधातलं होईल. आता इथे जर आपण पाहिलं त्या उमेदवाराला मतदाराचं सोडा, पार्टीच्या कार्यकर्त्याचंच मत भेटून नाही राहिलं. 50% असे कार्यकर्ते आहे का ते म्हणते आम्ही मत नाही मारत कारण आमच्या घरावर येऊन मारलं. काही कार्यकर्ते असे आहे का त्यांचे त्यांनी स्वाभिमान गुंडाळला जरी असला तरी कार्यकर्त्याचा स्वाभिमान शिल्लक आहे. आणि त्या गोल मधलं 7चा आकडा जो आहे, म्हणजे जो गोल आहे 7चा, त्या 7 मध्ये ह्या 1.5-2च्या वरती जाऊ शकत नाही. आणि 1.5-2च्या वरती जर गेले नाही तर अतिशय वाईट परिस्थिती येऊ शकतं. आणि अशा वेळेस मला असं वाटते का हा 7चा गोल भेदून बाकीच्या गोलवर दिनेश बुब मतं घेतल्याशिवाय राहणार नाही आणि निवडून आल्याशिवाय राहणार नाही. अहो, याच्यावर तुम्हाला आम्ही जे बोललो त्याच्यावर रात्रभर चिंतन करा, थोडं मंथन करा. तुमच्या मनात आहे तेच होणार आहे, दुसरं काही होणार नाही. आणि मग मनातली गोष्ट जर होत असेल तर मन खुलं केलं पाहिजे. आणि मन खुलं जर केलं तर मला वाटतं तुम्ही जेव्हा या पद्धतीनं कामाला लागले तर ही निवडणूक खूप चांगल्या पद्धतीनं आपण जिंकू शकतो. म्हणजे हे झाले राजकारणातलं गणित मी तुम्हाला सांगितलं. दुसरा असं बाजू आहे का या सगळ्या उमेदवारीमध्ये दिनेश बुब आणि इतर उमेदवार जर पाहिले तर दोन फरक जाणवते. म्हणजे पहिला दोघांमध्ये हे फरक आहे का ते लुटीच्या व्यवस्थेमध्ये प्राधान्य आहे, लूट हा त्यांचा अजेंडा आहे. दिनेश बुबचा दानदात्याचा अजेंडा आहे, दान देणाऱ्यापैकी एक आहे. या दोन मध्ये मोठा फरक आहे. आणि ह्या दोन फरकावर आखरी धर्म हेच सांगते का आपण कोणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. मतदान करताना तुम्ही जर तिकडे वोट मारलं म्हणजे अधर्म होणार आहे, कारण लुटीची अवस्था आहे. जही भी कहीं भी जाएंगे. कालच्या मागच्या निवडणुकीमध्ये यांची जीभ एवढी चढली होती का मोदीचा बाप पण मला पाळू शकत नाही असे म्हणणारे लोक आता मोदीच आमचा बाप आहे असं म्हणतात. चित्रपटमध्ये सुद्धा असा अभिनय दाखवू शकत नाही आपण. एखादा चित्रपट जरी दाखवला आपण तर एवढा चांगला नाही बनवू शकत. म्हणजे एवढा जर अशा पद्धतीनं एवढा बदल करणारे लोक असेल तर हे बनवा बनवी आहे. आणि बनवा बनवी करणार असणारे माणसं तुम्ही जर जिल्ह्याच्या प्रमुख स्थानी घेऊन जात असाल तर मग जिल्ह्याचं काय होईल? कसं आहे, यांचा कार्यकर्ता काय घडवणार आहे हे तुम्ही सगळ्या अँगलनं तपासून घेतलं पाहिजे. मला असं वाटतं, कदाचित माझं चुकत असेल, पण मी आपल्या गणितामध्ये 1% सुद्धा चूक होणार नाही, कारण मी बगर पक्षाचं 4 वेळा निवडून आलो आहे, 4 वेळा म्हणजे, आणि सातत्यानं, बरं सातत्यानं निवडून आलो आहे. त्याच्यानं मला या गणितामध्ये अतिशय पूर्ण व्यवस्थित ज्ञान आहे. आणि या गणितामध्ये तुम्ही समजून जर घेतलं, एका बाजूला चांगल्या ताकदीनं उभे जर दिनेशजीच्या उपच्या बाजूने राहिले तर एका सच्चा कार्यकर्त्याला न्याय देणं आहे. आखरी कार्यकर्ता समाजात फार महत्वाचा असतं. जसं आई वडिलांना मुलगा महत्वाचा असतं, चांगला असणं, तसं समाजाला कार्यकर्त्याची फार गरज असतं. जिथं कार्यकर्ता चांगला बलवान असला का तो परिसर अडचणीच्या दूर होऊन जातं. जसं पूर्वीच्या काळात सैनिक महत्वाचा होता, ज्याच्याजवळ मजबूत सैनिक होता तो जिंकत होता, तो राज्य सुरक्षित ठेवत होता. तसं आजच्या काळात त्या सैनिकाचं नाव कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता दुर्बीण लावून भेटत नाही आजच्या जमान्यात. आणि मग भेटलेला कार्यकर्ता जर तुम्ही गमावत असाल तर आमच्यासारखे करंटे कोणीच नाही असं समजून घ्या. म्हणून कुठलाही विचार न करता जात पात धर्म पंथ ह्या सगळ्याचा विचार केला तरी दिनेश बुब या बाकीच्या उमेदवारापेक्षा अधिक पटीनं मला वाटते अधिक चांगल्या पद्धतीनं ते या जिल्ह्याचं भलं करू शकतं. त्यांची संकल्पना आहे, कल्पकता आहे, सेवाभाव आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट का गणपतीत एका दिवसाचं जेवण देणारे बहु गणेश भक्त आहे, पण 12 महिने मी रुग्णाला जेवण देणारा जिल्ह्यातला पहिला एक गणेश भक्त आहे.
पण अशा गणेश भक्तांना आपण सगळ्यांनी अतिशय मन लावून एवढा जीवापाड लावून 2-2 4-4 फोन लावले तरी आमचा प्रचार होतो फुकटमध्ये. ऑनलाईन प्रचार करा आणि ऑफलाईन मतदान करा, प्रत्यक्ष तिथं जा, नाही तर तुमचं ते मोठं प्रॉब्लेम आहे का ऊन आहे, रांगेत पण उभं राहील. तर ह्या लोकशाही उत्सव साठी तुमचे 15 मिनिटं लगेच आम्हाला लागणारच आहे. तुम्ही आम्हाला 15 मिनिटं द्या, आम्ही तुम्हाला आयुष्य देण्याचं काम करू, इतकं नक्की सांगतो. आपल्या सर्वांचं मग खरं तर यांचा आभार मानावं तेवढे कमीच आहे. मी बरीपैकी त्यांना मदत पण केलेली आहे आपल्या संघटनेला, मी तर सांगू शकत नाही पण मदत केली आहे आणि ते आम्ही मदत नेहमीच करत राहू. अगदी तुमची गरज दुःखाच्या वेळेसच पडतंय, जेव्हा लोकांच्या डोळ्यात पाणी असतं तेव्हा तुमच्या हातात औषध असतं. हा फार चांगला म्हणजे आपण पाहतो का कधी कधी व्यवसाय हे सेवाभावी असतं आणि दिनेश भाऊनं सांगितलं का हाती पैसे भरपूर येते पण दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करायसाठी येते आणि त्यांनी ते नाकारलं आणि आयुष्य निर्माण करण्याचा व्यवसाय त्यांनी निवडला. याच्यात खरा आनंद आहे. आपल्या सर्वांचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो आणि इथे 2 शब्द संपवतो. ते आमची निशाणी आहे 9 नंबरवर.
प्रहार जनशक्ती पक्षाचे maharashtra संपर्क प्रमुख चंदू खेडकर यांची सिटी न्यूजने घेतलेली खास मुलाखत.
अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की देशाची राजकीय व्यवस्था, सामाजिक व्यवस्था एक विचार करणं नितांत गरजेचं आहे की amravati शहर हे क्रांतिकारी शहर आहे. देशात देशावर आपत्ती आली, समाज आपत्ती आली किंवा सामाजिक आपत्तीची वातावरण परिस्थिती निर्माण झाली तर अशा प्रत्येक घटनेत amravati शहर, amravati जिल्हा हा भक्कमपणे देशाच्या क्रांतीत, राज्याच्या क्रांतीत आणि जिल्ह्याच्या प्रमुख स्थानी उभं असणारं नेतृत्व म्हणजे amravati जिल्हा आहे. त्यातलं दिनेश भाऊ बुब म्हणजे प्रत्येक परिस्थितीत amravatiचा बहुमान, अभिमान कार्यकर्ता म्हणून दिनेश भाऊ बुब आहेत. आणि सार्थपणे सांगतो की आज आमचं ऋण फेडण्याची वेळ आलेली आहे. आम्ही कार्यकर्ता आहोत. दिनेश भाऊ बुबने समाजासाठी केलेलं जे काम असेल आतापर्यंत, आणि तो आमचा एक मोठा भाऊ, मोठा कार्यकर्ता, आमच्यापेक्षा वयाने मोठा, म्हणजे त्यांची सेवा आमच्यापेक्षा मोठी आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही आमचं काम करणं म्हणजे आमचं समाजाप्रती असलेलं ऋण, त्यांनी केलेलं.
ऋणाच्या परतावा देण्याची वेळ ही आता आलेली आहे आणि समाजाने हे ऋण परत नक्की फेडावं एवढ्या या या मी सांगू इच्छितो. आणि आपण कुठलाही वेळ न घालवता, कुठल्याही गोष्टीला बळी न पडता, कोणाच्या खोट्या अफवांना बळी न पडता, कोणाच्या पैशाच्या लुबाव्यात न येता येणाऱ्या 26 तारखेला सिटी हे 9 नंबरचं चिन्ह आहे, पहिल्याच मशीनवर राहील आणि सकाळी पहिल्या उठल्या उठल्या आपण आपल्या तेवढ्याच जबाबदारीनं एक कार्यकर्ता म्हणून एका कार्यकर्त्याला मतदान करायचं. कुणाला पक्षाला नका करू, कुठल्या राज्याला नका करू, कुठल्या याला नका करू, पण तुमच्या कुठल्याही समस्येचं जर उत्तर मिळवणारा जर कोणी असेल तर कार्यकर्ता असतो आणि त्या कार्यकर्त्याला आपल्याला मतदान येत्या 26 तारखेला 9 नंबरच्या बटनवर सिटी या चिन्हावर बटन आपल्याला त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.